आज महानगरपालिका क्षेत्रातील सफाई कर्मचारी विजय ठोंबरे यांना कामादरम्यान एक बॅग आढळून आली. संबंधित बॅगेमध्ये महत्त्वाची कागदपत्रे व साहित्य असल्याचे लक्षात येताच त्यांनी कोणताही क्षणाचा विलंब न करता ती बॅग पोलीस ठाण्यात जमा केली. त्यांच्या या प्रामाणिक व कर्तव्यनिष्ठ कृतीची माहिती मिळताच महानगरपालिका उपायुक्त तथा घनकचरा विभाग प्रमुख नंदकिशोर भुंबे यांनी ठोंबरे यांचे विशेष कौतुक व्यक्त केले.